ऑर्गॅनिक फार्मिंग मोसंबी टेक्नॉलॉजी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी एक नवीन विषय घेऊन येत आहोत आणि तो विषय आहे की फळांची साईज बनणे आणि गळ होणे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या झाडांचं वय आणि गळ याचा जो व्हिडिओ आहे आपण मागच्या भागामध्ये तो टाकला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कधी कधी काय होतं की आपल्या झाडामध्ये फळांची संख्या खूप असते आणि जर फळांची संख्या जास्त असेल तर साहजिकच त्या झाडांना खाद्य जास्त पाहिजे. मग आपण काय केलं पाहिजे की जिथं फळांची संख्या जास्त आहे तिथं त्या झाडांना आपण खाद्य जास्त द्यायला पाहिजे. आणि नेमकं इथं आपलं काय होतं की ज्यावेळेस मधल्या काळामध्ये सूर्यप्रकाश नव्हता, ढगाळ हवामान होतं आणि त्याच काळामध्ये ज्या झाडामध्ये फळांची संख्या जास्त होती त्या ठिकाणचीच गळ जास्त झाली. मग कधी कधी असं होतं की त्या ठिकाणची गळ जास्त का होते, तर एखाद्या झाडामध्ये जर फळ जास्त असेल तर त्या झाडाच्या त्या फळाला खाद्य जास्त पाहिजे आणि अशा वेळेस नेमकं खाद्य कमी पडतं आणि झाड बाकीचे फळं खाली सोडून देतं. आणि ज्यावेळेस झाडामध्ये अशक्तपणा येतो, झाड त्या ठिकाणी बुरशीला थांबवू शकत नाही, त्यावेळेस बुरशी अटॅक करते, फळांची ड्रॉपिंग होते. हा झाला एक भाग की फळांची संख्या पाहून त्या फळांना किती अन्न घटक आवश्यक आहेत ते पाहून आपण खत दिलं पाहिजे, त्याला फवारणी केली पाहिजे, काही जे घटक आहेत ते आपण त्याला दिले पाहिजेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपली अशी की झाडामध्ये जे अंतर आहे आपलं, जर झाडामध्ये अंतर व्यवस्थित नसेल, सध्या काय झालं की एक घन लागवड ही चालू झाली पहा आणि घन लागवडीमध्ये अगदी मी तर असं पाहिलं की सहा बाय दहा, काही लोक तर असं म्हणले की सर चार बाय बारा मोसंबी लावायची. तर या ठिकाणी काय होतं माहिती आहे का की पहिले दोन वर्षे तीन वर्षे जेव्हा झाड लहान असतं तेव्हा आपल्याला त्यामध्ये फळ भेटतं, पण जसं जसं झाड मोठं होईल तसं तसं झाडाच्या खाली सूर्यप्रकाश जात नाही, पूर्ण झाड किंवा ती बाग पूर्ण झाकून जाते, आतमध्ये हवाही जात नाही, खाली सूर्यप्रकाश जात नाही. अशा वेळेस बुरशीचा अटॅक त्या झाडामध्ये जास्त होतो. गेवराई तालुक्यामध्ये अशी एक बाग पाहिली मी की त्या बागेचं अंतर कमी आहे आणि कमी असल्यामुळे पूर्ण झाडं एकमेकामध्ये पॅक झाले, खालून जाताही येत नाही, फळ चांगलं लागतं पण गळ त्या त्या ठिकाणी जास्त होते. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी झाडांची जी लागवडीची पद्धत आहे, तुमची माती कशी आहे, मातीमध्ये कोणते कोणते घटक आहेत, त्या ठिकाणी झाडाची साईज किती बनू शकते, त्यानुसार आपल्याला आपल्या झाडांची लागवड करायची आहे. की गळ होते हे कोणतंही एक कारण नाही, याला अनेक कारणांचा जो समूह आहे तो गळ आहे.
आता दुसरी गोष्ट अशी की तुम्ही झाडांना खत द्यायचं सांगितलंय, खायला द्यायचं आपल्याला. जेव्हा आपण त्याला खत देतोय तर खत दिल्यानंतर ते खत अपटेक होतं काय, झाड ते खत उचलतं का, हे आपण पाहिलं पाहिजे. ते खत उचलण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला जीवाणूंची आवश्यकता असते, ते अपटेकिंग होणं आवश्यक आहे. नाहीतर ते खत सुप्तावस्थेमध्ये तसंच मातीमध्ये पडून राहतं आणि ते खत झाडांना लागू होत नाही. उलट त्या खतामुळे आपला मातीचा पीएच बिघडतोय, मातीमध्ये कडकपणा येतोय. कडकपणा आला की मुळी चाल करत नाही, पांढरी मुळी चालत नाही आणि अशा वेळेस खत तसंच पडून राहतं, झाडामध्ये अशक्तपणा येतो आणि जे डेफिशियन्सी असते, अन्नद्रव्यांची कमतरता असते, ती झाडामध्ये येऊन झाड त्या ठिकाणी आपल्याला सांगतं की माझ्यामध्ये हे अन्न कमी आहे. मोसंबी झाडाला बोलता येतं, पण ती जी भाषा आहे ना ती भाषा आपल्याला समजणं आवश्यक आहे की आता हे पान पिवळं पडलं, मग का पडलं असेल, त्या पानाला कोणते घटक कमी पडले, मग आपण त्याला काय दिलं पाहिजे. शेतकरी साधारण काय करतो की झाड जर पिवळं पडलं तर सरळ ह्युमिक आणतो आणि ह्युमिक सोडून देतो किंवा युरिया टाकून त्याला मोकळा होतोय. तर या ठिकाणी आपण मी जे सांगितलं की जर मातीमध्ये पिव म्हणजे पान जर पिवळं पडलं असेल तर त्या ठिकाणी बुरशी असू शकते. आधी बुरशी आपल्याला काढावी लागेल, बुरशी कव्हर केली त्यानंतर ती मुळी ॲक्टिव्ह होईल आणि मुळी ॲक्टिव्ह झाली त्यानंतर त्याला आपण खायला दिलं पाहिजे आणि मग त्या झाडामध्ये जे प्रॉ प्रॉब्लेम असतील ते सगळे प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय एक आहे की आपण ज्या नर्सरीमधून रोप आणतो ते रोपही चांगलं असणं आवश्यक आहे. जर त्या संबंधित व्यक्तीने, नर्सरी धारकाने जर चांगले डोळे त्या झाडामध्ये बांधलेले नसतील आणि आपण जर खराब डोळे आणले तर चौथ्या पाचव्या वर्षी आपल्याला समजतं की माझे झाडं खराब आहे, ते त्या ठिकाणी झाडामध्ये ती गुणवत्ताच नाही आहे आणि मग आपण ते झाडं काढू शकत नाही, ठेवलं तरी प्रॉब्लेम होतोय. तर असं न होता तुम्ही त्या झाडांचं जे मातृवृक्ष आहे तो पाहिला पाहिजे आणि मगच आपली लागवड केली पाहिजे.